सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान भवनात एका वेद नावाच्या चिमुकल्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर आत्मविश्वासाने हनुमान चालीसाचे पठण केले. ते ऐकून देवेंद्र फडणवीस यांनीही हनुमान चालीसा म्हणत त्या चिमुकल्याच्या सुरात सूर मिळवला आणि हनुमान चालीसा पूर्ण म्हणून दाखवली. त्यामुळे वेद या चिमुकल्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाय, तहाँ जन्म हरि भक्त कहाई.
अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमंत सेई सर्व सुख करई.
और देवता चित्त न धरई, हनुमत से ही सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा.
संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमंत बलबीर. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की दाई.
जय हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की जो सत बार पाठ कर कोई, छूटे ही बंदी महा कोई.
जो सत बार पाठ कर कोई, छूटई बंदी महा सुख होई.
जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा.
जो यो पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा. देवेंद्र काका सदाई राखी.
तुलसी तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसु सुरभूप. सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, पवन सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, माता की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.
माझ्या आजीने हे कामाख्या देवी वर्ण प्रसाद आहे.
अच्छा, अरे वा रे वा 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 वा. थांबा, आधी मी तुला या. Thank you.
खा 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 खाऊन टाक सगळं. ओके.
वा, येस. आणि आता वेदला कोणाला भेटवायचं आपल्याला? हा.